दूरदृष्टी, कर्तृत्व आणि समर्पण ही तीनही मूल्य एकत्र लाभलेले नेतृत्व म्हणजे घोलवडचे सरपंच वैभव अजित नलावडे. फिट विलेजपासून ओपन जिम, शाळांमध्ये स्मार्ट सोलर लाईट्स, अंगणवाडी केंद्र, ग्रंथालय, शेतीसाठी विकसित रस्ते अशा सर्वच क्षेत्रात सर्वांगीण बदल घडवणारे तरुण सरपंच म्हणून त्यांनी पंचक्रोशीत ओळख निर्माण केली आहे. विकासाला माणसांच्या गरजांशी जोडून मूर्त रूप देणाऱ्या घोलवड गावचे सरपंच वैभव अजित नलावडे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी वैभव अजित नलावडे, सरपंच, आदर्श गाव धोलवड. माझ्या गावातील लोकसंख्या 2412. आमच्या गावच्या ग्रामदैवत श्री मळगंगा मातेच्या कृपेने व आशीर्वादाने समृद्ध झालेल्या आमचं आदर्श गाव धोलवड. या धोलवडच्या आदर्श गावच्या सरपंच पदावरती मी 14 ऑगस्ट 2023 रोजी या पदावरती मी विराजमान झालो. या पदावरती विराजमान झाल्यानंतर माझा मागील एक वर्षाचा 2010 ते 2015 या पंचवार्षिकमध्ये मी सदस्य म्हणून काम केलेलं असल्या कारणाने मला गावातील जी झालेली विकास कामे आणि जी प्रलंबित असलेली विकास कामे ही माझ्या डोळ्यासमोर होती. ती करण्याचा मानस मी माझ्या मनात ठेवून मी काही गावातील विकास कामांकडे जास्त प्रामुख्याने लक्ष दिलं. गाव शेतीप्रधान असल्यामुळे गावातील शेताकडे जाणारे रस्ते प्रामुख्याने मी करत असताना गावातील शिवारबुसकी येथील दोन रस्त्यांची कामं करण्यात आली. अंदाजे त्या रस्त्यांसाठी 20 लक्ष रुपये आपण निधी खर्च केला. जांभळपट येथील खडीकरण करण्यात आले. त्या ग्रामस्थांचं बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती. ती मागणी पूर्ण करण्यास आपण करत असताना 25 लक्ष रुपयाचा खडीकरण रस्ता करण्यात आला. आंबशेत येथील डांबरीकरण रस्ता हा देखील करण्यात आला. त्यासाठी 10 लक्ष रुपये आपण खर्च केले. तसेच मुंडेवाडी स्मशानभूमी येथे जाण्यायेण्यासाठी रस्त्याची थोड्याफार प्रमाणात दुरावस्था होती. त्यासाठी आपण तेथे कातरपाईन ते स्मशानभूमी हा रस्ता केला. त्यासाठी 10 लक्ष रुपये आपण निधी खर्च केला. तसेच मुंडेवाडी येथील बऱ्याचशा वर्षापासून जे पावसाळ्यात व उन्हाळ्यात जो त्रास होत होता ग्रामस्थांसाठी, का तिथे बसण्यासाठी किंवा कोणत्याही प्रकारचे छप्पर नव्हतं, त्यासाठी आपण एक तिथं वेटिंग शेड केली. त्यासाठी 10 लक्ष रुपये खर्च केला. ते करत असताना स्मशानभूमीमध्ये लाईट नव्हती. लाईटीसाठी आपण तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी व ग्रामपंचायतनी दोघांनी खर्च करून तिथे आपण स्ट्रीट लाईट शेवटपर्यंत स्ट्रीट लाईट घेऊन गेलो. तसेच हे करत असताना मुंडेवाडीतील लोकांना जाण्यायेण्यासाठी जो मुख्य रस्ता होता, गावठाण ते मुंडेवाडी, हा रस्ता देखील आपण केला. अंदाजे 2 ते 2.25 कोटी हा एवढा निधी आपण मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून डांबरीकरण करण्यात आलं. तसेच राम मंदिर येथे मंदिराची दुरुस्ती होती, दुरुस्ती करण्यासाठी 5 लक्ष रुपये खर्च करण्यात आला. आणि सर्वात महत्त्वाचा गावातून जाणारा मुख्य मार्ग धोलवड फाटा ते भवानीनगर, उमरज, काळवाडी, पिंपळवंडी हा जो रस्ता जातो त्या रस्त्यासाठी जवळजवळ अंदाजे 5 कोटी रुपये हा निधी मंजूर झाला. त्या रस्त्याचे एक वर्षापासून काम चालू आहे, परंतु काम अर्धवट बाकी आहे. त्याचं जे कार्पेट राहिलेलं आहे ते दिवाळीमध्ये त्या रस्त्याचं काम पूर्ण होईल अशी आशा आपल्याला या निमित्ताने आहे. आमच्या गावातील लक्ष्मी रोड, या लक्ष्मी रोडसाठी खडीकरणासाठी 10,50,000 रुपये हा खर्च करण्यात आला. तसेच शिवनेरी विद्यालय धोलवड या ठिकाणी आपण 5 किलोवॅट सोलर लाईटचं एक युनिट बसवण्यात आलेलं आहे. तसेच गावातील ज्या शाळा आहे, प्रामुख्याने मुंडेवाडी येथील प्राथमिक शाळा, या शाळेमध्ये आपण मुलांना पिण्यासाठी वॉटर फिल्टर, पिण्याच्या पाण्याच्या टाक्या, तसेच रंगकाम आणि बोलक्या भिंती ह्या देखील आपण यातून केलेल्या आहे. दलित वस्तीमध्ये समाज मंदिरच्या लगत आपण एक मोठा सभामंडप तयार केलेला आहे. त्यासाठी 10 लक्ष रुपये खर्च करण्यात आलेला आहे. दलित वस्तीमध्ये जे पाण्याचा प्रश्न जो निर्माण होत होता, त्यासाठी आपण सांडपाण्याचा जो प्रश्न प्रलंबित होता त्यासाठी बंदिस्त गटर करण्यात आलेला आहे. तसेच ग्रामस्थांच्या आरोग्याच्या दृष्टीने सर्व दृष्टीने विचार करून आपण गावामध्ये मळगंगा परिसरामध्ये एक ओपन जिम तयार केलेली आहे. त्या ओपन जिममधून ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुलं व्यायाम करून त्यांचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहावं याच्याकडे आपण लक्ष देण्यात आलेलं आहे. ते करत असताना गावात मच्छरांसाठी आरोग्याच्या दृष्टीने धुरळणी करण्यात आलेली आहे. तसेच गावात जास्त प्रमाणात लाईटचा जो लोड होता, जो अतिरिक्त जो विद्युत पुरवठा गावासाठी आवश्यक होता, त्यासाठी गावामध्ये 3 असे 100 किलोवॅटचे 3 ट्रान्सफॉर्मर, 3 डिप्या ह्या बसवण्यात आलेल्या आहे. गावातील ज्येष्ठ नागरिकांचा विचार करून, लहान मुलांचा विचार करून, शाळेत जाणाऱ्या मुलांचा विचार करून आपण जागोजागी आपण 10 ते 12 ठिकाणी गावामध्ये लोखंडी बाग बसवून त्या मुलांना त्या ठिकाणी वेटिंग करण्यासाठी आपण जागा उपलब्ध करून दिलेली आहे. असे बरेचसे गावातील विकास कामे पूर्ण झालेली आहे. ते पूर्ण करत असताना काही कामे ही जी मी तुम्हाला सांगितलेली आहे ती पूर्ण झालेली आहे, परंतु काही कामं मंजूर देखील झालेली आहे आणि ती प्रत्यक्षात आता थोड्या दिवसांमध्ये ती कामं सुरू होणार आहेत. त्यातील काही कामं अशी आहेत की गावठाणातील अंगणवाडी, गावठाणातील मराठी शाळा आणि मुंडेवाडीची अंगणवाडी. अंगणवाडीसाठी आपल्याला 11 ते 12 लक्ष रुपये, तसेच प्राथमिक शाळेसाठी अंदाजे 27 लक्ष रुपये हे मंजूर झालेले आहे. पांगरकर वस्ती ते जुना उमरज रस्ता हा 10 लाख रुपये आपल्याला या ठिकाणी मंजूर झालेले आहे. ग्रामपंचायत सुशोभीकरण, त्या गावातील ग्रामपंचायतचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. तसेच मुंडेवाडी भाऊबंद सभामंडप हे RCCचं सभामंडप, त्यासाठी 10,50,000 रुपये हे मंजूर झालेले आहे. मुंडेवाडी सभागृह 5 लक्ष रुपये यासाठी सुद्धा मंजूर झालेले आहे. गावठाणात रस्ता काँक्रिटीकरण करणे यासाठी सुद्धा 5 लक्ष रुपये मंजूर झालेले आहे. गावठाण स्मशानभूमी येथे जो रस्ता आहे जाण्या येण्यासाठी, त्यासाठी काँक्रिटीकरण करण्यासाठी 10,50,000 रुपये हे मंजूर झालेले आहे. गावात बंदिस्त गटर करण्यासाठी सुद्धा निधी मंजूर झालेला आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गावातील शाळा, अंगणवाडी, विद्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी जे आपलं सांडपाणी जातं त्या सांडपाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला 7 लक्ष रुपये हे मंजूर झालेले आहे. कांदे शिवारा येथील देखील रस्ता जो आपण खडीकरण करणार आहे त्याला 10,50,000 रुपये देखील मंजूर झालेला आहे. अशा प्रकारे मंजूर कामे आहेत. जी कामे झाली त्यापैकी एक पांगरकर वस्ती ते कातरपाईन रस्ता हा देखील पूर्ण झालेला आहे. अशा प्रकारे गावात भरपूर मोठ्या प्रमाणात कामं मंजूर झालेली आहे आणि काही काम जी पहिले मी सांगितली ती कामे पूर्ण झालेली आहे. अशी सर्व मिळून गावात 8 ते 9 कोटीचा निधी माझ्या कार्यकाळात आलेला आहे. हे मी सरपंच झाल्यापासून आत्तापर्यंत गाव विकास कामामध्ये गावातील सर्व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, तसेच सर्व ग्रामपंचायतचे आजी माजी सदस्य, तसेच सर्व ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यापुढील काळातही तालुक्याचे आमदार, खासदार व नेते मंडळी कुठल्याही पक्षाचे आहेत, हे विचारात न घेता गावच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी मी कटिबद्ध राहील. धन्यवाद.